ओम गं गणपतये नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणरायाचं आपल्या बाप्पाचं अगदी वाजत गाजत आगमन झालं. त्यांची आपण 10 दिवस मनोभावे पूजा अर्चना सेवा करतो, त्यात कसलीही कमी ठेवत नाही. मित्रांनो, गणरायाच्या श्री गणेशाच्या घरात आगमन झाल्यानंतर 10 दिवस एक घरातील सदस्य बनून जातात आणि 10 दिवस आणि 10वा दिवस येतो तो गणेशाचा निरोप घेण्याचा. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण श्री गणेशाचे विधिपूर्वक आगमन व स्थापना करतो त्याप्रमाणे गणरायाचे विसर्जन देखील मुहूर्तावर व विधिवत होणे गरजेचे आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे गणरायाचं विसर्जन केलं जातं अनंत चतुर्दशीच्या दिवशी, ती 16 आणि 17 2 दिवस आलेली आहे. त्या 16 तारखे 16 सप्टेंबरला विसर्जन करावं की 17 सप्टेंबरला करावं त्याविषयीची माहिती, तसेच विसर्जनाची विधी काय आहे, विसर्जन मंत्र कोणता म्हणायचा, तसेच विसर्जनाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, राहुकाळ कोणता आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण अनंत चतुर्दशी तिथी पाहूया कधी प्रारंभ होते. तर जी अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल चतुर्थी तिथी ती प्रारंभ होत आहे सोमवार 16 सप्टेंबर रोजी दुपारी 3:10 आणि समाप्त होते मंगळवार रोजी 17 सप्टेंबर रोजी रात्री 11:44. जर उदयातिथीचा विचार केला असता 17 सप्टेंबर रोजी उदयातिथी प्राप्त होत आहे, त्यामुळे 17 सप्टेंबर रोजीच आपल्याला श्री गणरायाचं विसर्जन करायचं आहे. तर आता विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर ते देखील आपण पाहून घेऊया. तर विसर्जनासाठीचा जो सकाळचा मुहूर्त आहे तो सकाळी 9:11 ते सकाळी 10:43. त्यानंतर लाभ उन्नती मुहूर्त सकाळचा आहे 10:43 ते दुपारी 12:15. त्यानंतर अमृत सर्वोत्तम मुहूर्त दुपारी 12:15 ते दुपारी 1:47. आणि त्यानंतरचा वेळ आहे तो दुपारी 3:19 ते दुपारी 4:51. हे आपल्यासाठी गणेश विसर्जनासाठीचे शुभ मुहूर्त असणार आहेत. 17 सप्टेंबरचा जो राहुकाळ आहे तो पाहून घेऊया. तर राहुकाळ असणार आहे 17 सप्टेंबर रोजी दुपारी 3:32 ते दुपारी 5:03 राहुकाळ असणार आहे. तर आता आपण जो पूजाविधी तसेच विसर्जन विधी जाणून घेऊया. तर विसर्जनाच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण श्री गणेशाचे विधिपूर्वक उत्तर पूजन अवश्य करायचं आहे. तसेच आरती करून प्रसादाचे वाटप करावे. त्यानंतर श्री गणेशाचे नामस्मरण करायचं आहे आणि विसर्जन मुहूर्तावर एक पाट घ्यायचा आहे स्वच्छ, त्यावर गंगाजल शिंपडायचं आहे आणि त्यास पवित्र करायचं आहे. नंतर त्या पाटावर आपण एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर अक्षता ठेवायच्या आहे आणि मग पिवळे किंवा लाल वस्त्र त्यावर अंथरवायचं आहे, त्यावर तांदूळ व फुले आपण पसरवायचे आहेत. नंतर पाटाच्या चारही कोपऱ्यात आपण 4 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत.
नंतर श्री गणेशाचा जय जयकार करत आपण ज्या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना केलेली आहे त्या ठिकाणाहून त्यांना उचलून पाटावर ठेवायचं आहे. आपण श्री गणेशाची मूर्ती पाटावर ठेवत असताना त्यांचं तोंड हे समोरच्या दिशेलाच असणं आवश्यक आहे, आपल्या घराकडे असणं आवश्यक आहे. आणि पाटावर ठेवल्यानंतर आपण श्री गणेशाला संपूर्ण घरभर फिरून आणायचं आहे. आपलं संपूर्ण घर श्री गणेशाला दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आपण पाट घेऊन जात असताना बाहेरच्या दिशेला जात असताना आपण मंदिरामधून ज्याप्रमाणे बाहेर पडतो श्री गणेशाचं तोंड घराकडे राहील अशा पद्धतीने आपण बाहेर पडायचं आहे. ते पण श्री गणेशाचा जय जयकार करत आपण बाहेर पडायचं आहे. आणि जो आपण पाट ठेवला त्या पाटावर श्री गणेशासोबतच आपण फूल, फळे, वस्त्र, दक्षिणा, 5 मोदक देखील ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही घरी अथवा ज्या ठिकाणी विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी विसर्जनाच्या अगोदर श्री गणेशाची कापूर आरती आपण अवश्य करायची आहे. तसेच नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा देखील मागायची आहे की हे श्री गणेशा, मी 10 दिवस तुमची मनोभावे सेवा आराधना केलेली आहे. कळत नकळत माझ्या पद्धतीने माझ्या ज्ञानाप्रमाणे मी तुमची सेवा केलेली आहे. त्यामुळे माझ्याकडून काही नकळत चूक झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा करावी व माझ्या भोळ्या पूजेचा स्वीकार करावा. अशा पद्धतीने आपण क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यांना पुढच्या वर्षी येण्याचं आमंत्रण द्यायचं आहे. तसेच एक विसर्जन मंत्र देखील आपण तो म्हणायचा आहे. ओम यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय मामकीं इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरपि पुनरागमनाय च गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर मम पूजा गृहीत्मेवां पुनरागमनाय च. हा मंत्र आपण म्हणायचा आहे व त्यांना पुन्हा पुढच्या वर्षी सर्व शक्तींशी आपल्या घरामध्ये येण्याची आमंत्रण द्यायचं आहे. तसेच आमच्या घरामध्ये अशा रूपाने अदृश्य शक्तीच्या रूपाने आपण कायम राहावे अशा प्रकारची प्रार्थना आपण श्री गणेशांना करायची आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवून तो आपण नैवेद्य वाटायचा आहे व श्री गणेश मूर्ती आहे ती श्री गणेश मूर्ती आपण 2 वेळेस पाण्यात बुडवून तिसऱ्या वेळेस सन्मानपूर्वक आपण ती विसर्जित करायची आहे. विसर्जनानंतर त्या ठिकाणची जी माती किंवा खडे असतील, एक खडा आपण आपल्यासोबत घेऊन यायचा आहे आणि ज्या ठिकाणी श्री गणेश मूर्ती स्थापित केलेली होती आपण पुन्हा त्या ठिकाणी तो खडा ठेवायचा आहे आणि संध्याकाळी पुन्हा आरती करून दुसऱ्या दिवशी तो खडा आहे तो आपल्या झाडाच्या कुंडीत आपण ठेवायचा आहे व त्याचं देखील विसर्जन करायचं आहे. आणि विसर्जन झाल्यानंतर जी सामग्री उरते त्याचे देखील पानं फुलं असतील ते पानं फुलं आपण एका ठिकाणी खड्डा खोदून त्या ठिकाणी टाकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. कलशातील पाणी आपण संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी आपण झाडाच्या कुंडीमध्ये टाकायचं आहे. जे कलशावरील नारळ आहे ते नारळ आपण घरामध्ये बांधून ठेवायचं आहे, ते फोडायचं नाही. लाल कपड्या वयाचा लाल कपड्यामध्ये ते आपण बांधून ठेवायचं आहे. श्री गणेशासाठी जे वापरलेले जे अलंकार असतील ते आपण तसेच व्यवस्थित ठेवून देऊ शकता. पुढच्या वर्षी आपण श्री गणेशाला पूर्ण शुद्धी करून ते वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण श्री गणेश विसर्जन विधी शुभमुहूर्त पाहिलेला आहे. तर आपल्याला कशी वाटली माहिती त्याबद्दल कॉमेंटमध्ये कॉमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.